अग्रायणी काटला घनदाट जंगल बघून बिरदेवाला बर वाटलं.
वाघ सिंह हत्ती त्या बाबा हत्ती यांचा त्या ठिकाणी मोठा वावर ब्रेकात असायला.
मोठमोठा अजगर त्या ठिकाणी नाग फिरत होत.
तर माणसाचा वाराही नसलेल्या जंगलामध्ये बिरदेवाला एक जागा मनाला आली ब्रेकात असायला.
आणि बिरदेवानं तप साधनेला सुरुवात केली. दिवस महिने वर्षे लागली सराईला.
अखंड तप चालू होत बाबा रे त्या आग्रायणीच्या काटाला.
त्या तपामुळे काय झालं त्या वेळेला?
बाबा रे.
तिथं गा मांडल ध्यान त्यान लावल, तप मांडल कठीण सुरवंतीच्या बीरान. अग्रायणी काटला घनदाट जंगल बघून बिरदेवाला बर वाटलं.
वाघ सिंह हत्ती त्या बाबा रे हत्ती यांचा त्या ठिकाणी मोठा वावर ब्रेकात असायला.
मोठमोठा अजगर त्या ठिकाणी नाग फिरत होत.
तर माणसाचा वाराही नसलेल्या जंगलामध्ये बिरदेवाला एक जागा मनाला आली ब्रेकात असायला.
आणि बिरदेवानं तप साधनेला सुरुवात केली. दिवस महिने वर्षे लागली सराईला.
अखंड तप चालू होत बाबा रे त्या आग्रायणीच्या काटाला.
त्या तपामुळे काय झालं त्या